नमस्कार मित्रमंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत असा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता नवीन व्हिडिओ असा आम्ही चालू करतो व्हायचो नाव. तर
कुर्ल्याक जातो कुर्ल्याक.
पूर इलेलो तर म्हटलं बघूया पुरात काय भेटता काय. होडी पण उलटी घालून ठेवलेली आहे आज, तिचा सोडतो. तर बघूया काय भेटता आणि काय नाही. तर तुमच्या आशीर्वादान माका वाटतं नक्कीच भेटत काहीतरी, पण बघू. पहिल्यांदाच असे जातो पुरामध्ये हो. तर आधी पहिली होडी ढकलून घेतो पाण्यात आणि आईस वगैरे बांधून घेतो. पगोले आणलेले असत बघू शकतास. पिंजरे ट्रॅप होत, हयसं पगोले होत दिसतात. तर आईस आणलेला असा नारे कोंबडीचा, पगोले होत, पिंजरे असत आणि तिकडे कोणतरी आराडता.
होय होय.
तर मग बघू आता होडी ढकलतो खाली.
पाणी लईला.
कोणतरी इले होते बोलतात.
काय सामान ना.
असो आपण जाऊया, आपलं काम बांधून घेऊया पगोले वगैरे आणि भेटतो तुमका लगेचच.
होय होय.
चला तर मग. ये.
भांडूक ना
थांब, थांब. लगेच पलटी मारू.
अरे.
भांडं घेऊन ना पाणी. यो. चला, चला. होडी तर लपटून झाली या. आता पटकन पगोले बांधून घेऊया ना.
होय होय.
आणि हे पिंजरे होत ट्रॅप, सिलेंडर ट्रॅप, ते बांधून घेऊया. हा कोंबडीचा आईस, कोंबडीचा आईस.
कोंबड्याचा आयस आहे तर.
आपणाक काय सध्या पाणी जास्त असल्यामुळे मोरेचा आईस काय भेटला नाही, त्याच्यामुळे आता हे पगोले बांधून घेऊया.
पिशी भरा. चल पगोले घेऊया ना बानान.
बेकार पाऊस जॉब होन.
काय वारा इला, सगळं हलवून टाकल्यान.
आईस बांधून घेते टोटल. 20 वाजे 100 वाला स्पोर्ट. <laughs>
100 वालो बोट सस्त्यात काम.
लॉबस्टर आणतोय रे.
होय होय. काय तर खाऊन दे.
बियातली कुर्ली काढूचो खेकड्यांचो तो व्हिडिओ आम्ही नंतर तुमका दाखवतो, पाणी उतारला काय. तात्पुरती आता ह्यो आम्ही दाखवतो. नक्कीच मजा येत तुमका अशी मी आशा करते आणि चालू करतो व्हिडिओ आम्ही. तर चला तर मग भेटूया. होवराचो टाइम हा, बघू शकता तुम्ही पाणी पूर्ण तुडुंब भरलेला असा.
पाणीच पाणी भरला.
येस.
या तरी कमी झाला आता.
हो, चला तर.
पहिलं तो टिवरा खाली.
येस. रश्शे बाबा बांधून लय ठेवले. लय ठेवते ना. पाणी काय भरपूर आहे.
पाणी लय. रशी गावाच्या टिवराकच बांधतो ना.
हो. नाही तर भावान जाईल.
हो, लोट हा वाटत रे. वर घारी घारी फिरतो.
त्यांका वाशील असतो कोंबड्याचो.
वाशील. कोंबड्याच्या आशेर फिरतो.
चल, ट्रॅप तर आपले झाले होत.
हो.
आता घेऊया आपण पगोले टाकू.
येस.
पगोले टाकूक सुरुवात करूया.
थंयसून घेऊया ना?
हा.
साईडसून घेऊया ना?
हो. पाणी काय खदुळीला भाऊ.
तय.
गेली. चपाक.
नशीब तळ लागता. नाही तर मी म्हणा ते गेली खाली.
लागता? हा, त्याची ना.
होय होय.
मांस तर खाऊक दिलंय भरपूर. यावा आता.
किती झाले? दोन तीन झाले.
हो.
बघूया, देव देईल त्यात आपण भलं मानणार.
हो.
पण मंडळींका दाखव काहीतरी गावान एवढाच म्हणते. गेलो गेलो. ड्रायव्हर माहित नाही कसलो हा.
या बघ काय फाटकन येऊन बसलो आपल्या कॅमेरा. अमेझॉनचे खोरे आणि घार बघ कशी हयच फिरता ते काय वाटता काय समजणार नाही.
ते आमकाच नाही बघतो येऊन बसली बरी.
बाकी काय येऊन माझ्या टकल्यावर बसायची. होती बघ, होती बघ.
आईस्क्रीम गावतला मग तुका.
किती जवळ ना सिनेमॅटिक काढलं असतं आता त्याचं.
समजला समजला.
हा.
आईस्क्रीम.
हम्म.
ए पगोली विसरलो.
किती झाले?
माका नाही माहित.
सोडा घातल्या ना कुन्नात माका.
या अर्जंट ब्रेक लावलंय.
<laughs>
हेवी टर्न होतो रे.
होय रे.
त्यांका दाखव पुढसून कसं नेतोय तो.
हे निल्या.
फक्त मोबाईल झाईत ठेवू नको.
झाळीत ना.
हा.
थंयसून जातलं खडे.
त्यासाठी.
<laughs> घातल्यान मेल्यान जाळी.
खाली वा, खाली वा, खाली वा.
मेलं मेलं मेलं. च्या गावात.
थांब थांब तू.
हैता काटूक घुसला असता माझ्या.
तुमको बाहेर पडलो.
हा. फायनली.
बेकार होती मग आता पुढच्या एक बाहेर सून उठणे आणू बोल तुका.
होय रे.
पुढे बघ तरी काय हाता.
हे परत झाळीत मेले.
आता ह्यो बाहेर बघ कसो येतलो.
हॅलो.
बघ कसो येतलो.
हॅलो.
स्वाईक. <laughs> हे इबो मेल्या माडाच माडा होत.
नारळी पौर्णिमेक जाऊ काय रे?
इले मेल्या पहिल्याडी पोचलो. हयसून आता चलत जाऊचे आम्ही.
काय नारळी पौर्णिमेक जाऊ काय? आता आता गावतले भावान इलेले.
वाहन इलेले ना.
रास घालून ठेवायची. नारळी पौर्णिमे एक एक जाऊन बाहेर काढायचे.
रास लय ना, आम्ही 10 रुपयान जरी घातलं रास तरी आपल्या परवडेल.
खूप झाले. 100 नारळ गावतले.
<laughs>
तर सध्या आता बारको नारळ पण 20 रुपयान देतो.
20 रुपयान देतात.
पैसा बोलता पैसा. या विसरलं पगोली मरा.
काय हयच.
हयच
<laughs>
बुडले काय ते हयच असतले.
हयच असतले.
ह्या वर्षी वान लावूक नाही गावलं ना, नाही तर तुमका दाखवूक गावलो असतो व्हिडिओ आपलो.
वान ह्या टायमाक लावू ना आपण, पण ह्या टायमाक ऊर हा ना.
हो. ओरानं सगळं धुमाकूळ घातलं ना. तो पुढे पाचो पॅक झालो.
संपलो ना.
होय होय.
हय तो काय रे बॉल व्हावान इलो वाटता.
कसलो व्हॉलीबॉल असतो तो बघ खेळाक नाही.
व्हॉलीबॉल सध्या दोन दोनच आपल्या रे आता, माहित ना.
पण तो शिवून शिवून गेला ह्या केलं होतं.
<laughs> त्याचं ऑपरेशन लय केलं.
शिवून शिवून वापरलेलो बॉल असो. लय शिवलं पण त्याका.
होय रे.
नवीन घेऊन टाका एक.
<laughs> पैसा नाहीये ना बाया.
पैसा.
नाही, स्पॉन्सर मिळणार नाही आमका.
स्पॉन्सर वाईट थांब.
<laughs>
आपले युट्यूबरचे जास्त सबस्क्रायबर झाले, पेन्शन मग आले ना.
पेन्शन झाली काय?
काय देते तुका बॉल काय सगळा देतो, होय घेऊन देतो.
अरे तो ब्लब हा काय बॉल हा? काय
पिटो तो
काय
नाही बोंडो तो मेले.
तो नाही व्हाईट वालो.
व्हाईट बॉल ह्या तो ब्लप असतो तो.
ब्लब हा.
<laughs>
अरे मिया म्हणते बॉल बिला काय रे.
नाही काय करे हत थांबया ना.
हो झाले ना.
हो भेटूया त्यांका वाय जगतान.
भेटूया.
तोपर्यंत tata bye bye.
Bye bye.
चला आपली पहिली पगोली उकलतो.
पगोली हीच होती नदी.
काय तर बघ भरपूरशे दीप उरले.
मांडा घेतलं ना.
हो म्हणलं ते काय आपण सोडूनच देतो नाही.
हो.
बघूया. हा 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 बोनी झाली रे पहिलीच बघ.
या साईज.
साईज तर कडक हा, दाखवतोय नंतर.
आधी उकलून घेऊया ना.
होय तो.
होय, कारण आपल्याकडे झाडा
हा हे काळजात वाईट ना माका पहिलाच भारी वाटला.
झा <laughs>
पहिल्यांदा इतक्या दिवसांनी माका कुर्ली गावली.
होय रे.
बघूया आता दुसऱ्या पगोलीत. महादेवा समर्था परत तुझं नाव घेतोय. छोटीशी दी बाहेर पडली, सांभाळून राहू. कडे गेली.
मिळाली.
गावली गावली.
हा.
ए असं रे असा आता पडणारच असती रे.
हा, आता पडणार होती.
साईज मस्तच रे.
ही बघ होडे इली मेल्या ढ्यांगा खाली माझ्या ये ही बघ फिरता.
तू तकडी पकडे गेलं तडशी. <laughs> अरे वा.
हय तिच्यापासून माका जपान रावा हया ढ्यांगा माझी. ह्य तो फळं उडता काय रे?
होय होय, बिचाऱ्याक जीवनदान देते रे
पगोलेत होतो. दे दे नियोजन आपल्याकच कधीतरी गावात.
बाबा. जा
जिले अपनी जिंदगी.
भरपूरसे कुर्ले गावामध्ये तुझ्या आईने आता चल सोडलंय तुका. होय सुरुवात तर मस्त झाली.
ती बाहेर कशी इली?
हा याच्यापासून बाहेर येतात रे.
ती बाहेर मग
आपला कसा घेऊचा म्हणून घेतलेला शोभे.
ही बघ होड्या.
येस परत बा देवा महाराज समर्थ तुझं नाव घेतोय. परत कुर्ली गावामध्ये रे.
असा असा
आहा काय नाही, पाणी थंडच झाला रे, तापच थंड झाला.
लय गार गार करून टाकल्यान.
दोन इले मस्त आहे की वाय जरा काळजात बरा.
हय ती बघा ढेंगा ती थंयतर तशी येवची नाही थंय.
होय होय
पगोली इली.
ओले इले दोन इले वाय जरा समाधान वाटलेलं रे.
तकडी होय रे.
असेच झाले होय. आता हाक नाही मारणं. हे दोन इले वा देवा बाबा.
भरून तीन इले मेले तीन काढल्यान फेडून एकाच्या ना आमचे.
तीन होत रे, तीन होत. हे बो हे बो एका याने फेनून काढले.
हे थांब थांब आपल्या एरियो जातलो, एरियो जातलो.
हे बो हे बो
आ उडव कोई नक्कीच आपल्या.
आता एरिया खंय तो लक्षात आहे तुझ्या.
तो बघ, तो बघ थंय.
देवा बरा केलंस रे.
सही आहे, सही आहे, सही आहे. हे बघा
बघू शकतास. आणि एक बाहेर हा
एक बाहेर माझ्या ढेंगा द्यायची.
डेंग्यात.
अकडी अकडी ही बघ हे
देवान बाबा मस्तच दिलं रे.
ढेंगरे होत ना.
डेंगरे होत ते का
स्टॉप करून धरू.
नको थोडी थांबव. हे बघ हे बघ नग बघ कसलो काढलाय तो.
ओ हो साईज बोलते पब्लिक. <laughs>
कडकच रे. ऐकलं कडे तकडी जागो तू सांगशील तसं चल.
हा जाऊ दे, हडे जाऊ दे, हडे जाऊ दे बाय. थंय टाकलं. होय होय अकडीच जाऊ दे. ओके होय होय बरा पडत.
भेंड तकडी ठेवते म्हणजे उकलू का पण ते जाताला तकडीच जातला
ही बघ एक येता माझ्यारीच येता. ही बघ
होय होय जपून जपून जा रे. पुढे तो काय
माझ्या आपल्याक धोको हा, तिका नाही हा.
बघ
इली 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 पगोली इली.
बोलिली रे बोलिली. देवा समर्था एकनाथा जुळा दी जुळा.
ती बघ इली. आता अख्खी तुका फॅमिली दिल्यान.
हा इला इला माका वाटतं त्यांचं वाडोच खाली करतलंय आज.
अरे हे फॅमिली आता अख्खी तुका झिला परापासून दिले.
हा बरोबर दिलंय.
<laughs>
आता वाडो वाडो त्यांचं वाडो घरी.
त्यामुळे काहीतरी आहे ना.
होय होय.
या बघ ही पुढचं फक्त झाडी बघा मित्रांनो. खैना जाव आणि खैना इलं होता आठवणार नाही आता.
ए परत या विसरलो पगोल्यात मधलं नाही मरे.
काय पण दिसतात रे पगोले आपले.
बोले दिसतच खरे होत.
मोजून लावू नाही.
मागे आता तुका ठोकतलं मी 100% असं माका वाटता.
ही हयली कुर्ली गायब झाली कधीच्या कधी.
त्याच्यातली असली तरी पण बाबा रे बाबा, ह्या काय तर जुळा लगीन लागला, लगीन लागला.
ओ बाय, वा, जुळा मागलं.
पॉर काढलं सोमता पॉर काढले.
साईज साईज बघ खेकड्याची, चिंबोरी
<laughs> एका मी जीवनदान देतो नंतर.
कळला. ये तो बघ थोडे इलो बाहेर इलो.
हे हे बालक आज त्यांचा खानदानच उद्ध्वस्त करतो.
खानदान नाही रे, किती खाऊक किती आपण भारीतला घातलं.
चल मग आता इथून जायचा खैसून तसा
या भाऊ इसून वाटा.
बोली
ड्रायव्हर लय हॅवी चोईत चाललो, खंय खंय जाळी फिरवता बघा. <laughs>
I am sorry, I am I okay.
हे बाबा हय पगोली हा.
अरे मी गेलो इकडे जाईत. बापरे,
थांब थांब, मी दाबतोय.
माझं क्लीनर बरोबर नाही अरे.
क्लीनर हो बघ, हय ना माका फिरवचा लागता स्टेरिंग.
सॉरी सॉरी हा darling, I love you darling, I love you, I love you darling.
Cleaner आल्या बिट्टू.
एक गावामध्ये अरे वा वा, डार्लिंग ने माझ्या मस्त दे बघ.
वाह, अरे जागा रे, फळे इले.
दोन फळे येले आता परत रे. होय रे बिचारे,
काय नाही, त्यांका आता येवचाच होता आमच्याकडे, तर काय करतले.
काय नाही आता जाऊन दे आता त्यांका मग नाही नाही उभो
दे दे सोडून दे.
उभो उभो. आणि एक आता बुम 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 बुस. आबराकडे आबरा गेली गेली चू.
वाह,
आणि एक गावली रे.
हम्म, दाखवूया दाखवूया.
लिंबू ताटा रे माझा लिंबू ताटा.
लिंब रे. बघलं आता त्यांचं पायगुणाचं नावच घेऊ नको तू.
हा नाही त्यांनी पायगुण म्हणजे कंटाळलं नाही रे.
<laughs> त्यांचं खूप बघलं पायगुण. <laughs>
एवढे कधीच नाही त्याच्यात एकाही नाही गावलेली. या पहिल्यातच गावली रे,
वाह, हा हा,
पहिल्यातच गावली म्हणजे माका वाटतं पायगुण
आपल्याक तो निरोपच गावलेलो चांगलो रे. हय जाऊचा तर हय जाऊचं,
पहिलीच गावली म्हणजे माका वाटतं आता चांगले होत. हे इले इले
बाहेर नको. ही बघ पुन्हा माझ्याकडेच येता.
डबरा भरला मेल्या होय.
काय नाही.
ए डबरा भरला ह्यो मेल्या मासू इलो बारकू.
हा खया
सोडते ते का जीवनदान देते शक्तिमान कुर्ले गावांदे.
आ इवंदा. ही बघ इली, लक्ष नाही.
होय रे होय, लक्षातच नाही मेले.
आपली रशी चांगली आहे ना, त्याच्यामुळे लगेच दिसता.
नाही ह्याच्यात काय नाही रे, सगळे टाकते.
काय नाही, अडे उडवून टाका. बरोबर.
रशी बघ एवढी लांब ठेवलं.
<laughs>
ए बघ ये.
हयत धर, हयत धर, हयत धर तिका.
हा काहीतरी लागलं रे, लागलं असं एक असो यो बघ.
मी बोललंय काय कसलं,
टुपू टुपू टुपरू टुपू हगरो रे.
मी बोललंय तुका कासवाचं नाव घेतलेलं आहे ना मी.
ए ए बाहेर येता. हे बघ हे बघ हे बघ
काय येऊन दे. हे बघ, तसं नको, तसं नको, हातात धर, हातात धर ते.
टुपूर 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 टुपू.
हा गुरु सोडून दी.
काय करू? जीवनदान देऊया तर तुझ्या हस्ते देऊया.
देऊया. माझ्या हस्ते देतो, धर मोबाईल धर.
तर ती मोबाईल माझ्याकडे.
कासव साईज तर बघ कसली हा.
एक नंबर.
खय होतो आपण, हयच देऊया ना.
हो सरच.
अरे माझ्या मनात इल्ला, टाकूच्या आधीच मनात इल्ला. अरे गेलो शी रे, तसं वाईट.
गेलो गेलो. ओके डन.
डन. कासव नको आमका.
तरी टाक, जायत तिथे जायत.
वो वो ना कुठली नाही.
कुर्ली गेली का? चल ओके.
चल
तुझी जादूची छडी घे.
जादूची छडी.
मी पायलट. तारे तर ते उरात इलो इकडे तवसं.
पायलट
नाही रे, ही पगोली गेली. ही पुलूस पुलूस झाला.
पुलूस होता माझा.
धावला रे धावला. ये हे खेकडा गावला.
ओ हो
कुर्ली गावली रे. ही बघ ही बघ. आज तर भयंकरच गावल्या क्वांटिटी.
ही बघ इली का ना.
ठेव पुढे टाकते माझ्यावर.
काय?
ये कुर्ली.